खूप चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांचं मत महाविकास आघाडीसाठी, शिवसेनेसाठी, म्हणजेच त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेसाठी आहे.
काल तुमचे विरोधी यांनी शक्ती प्रदर्शन केलं, त्याचा काही परिणाम?
नाही, ते काय नाही, ते पैसे देऊन आणलेले लोक होते, सापडले ते, आणि जास्त पैठणचे लोक होते. पैठणच्या लोकांना दमदाटी करून त्याने आणलेला होता आणि त्याच्यानंतर ते सगळे पळून गेले. आणि तुम्हाला सांगतो की लोकांनी सांगितलं हे काय आमच्या दुकानासमोर इथं काय गर्दी केली असं म्हटलं, ते लोक नाराज झाले.
मुख्यमंत्र्यांना तुमची दखल घ्यावी लागेल.
मुख्यमंत्र्यांना दखल घ्यावीच लागेल. मुख्यमंत्री हे माझ्यापेक्षा ज्युनियर आहे, हे वाक्य तुम्ही टाका. मुख्यमंत्री माझ्यापेक्षा शिवसेनेमध्ये ज्युनियर आहे,
आपला जो गड आहे गुलमंडी, या गडावर त्यांनी काल सभा घेतली. आपण या गडावर.
म्हणून माझी गुलमंडीच त्या ठिकाणी त्यांना उचलून फेकून देणार सगळ्यांना. माझी गुलमंडीच त्यांना उचलून फेकून देणार.